मिशन मुख्यमंत्री सबल पंचायत राज अभियानांतर्गत मळेगावात श्रमदान शिबीर उत्साहात संपन्न. मळेगाव ता. बार्शी येथे मिशन मुख्यमंत्री सबल पंचायत राज अभियान योजना 2025 या महत्त्वाकांक्षी उपक्रमांतर्गत मळेगावात दिनांक 2 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 6 वाजता सर्वधर्म स्मशानभूमी परिसरात श्रमदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. गावातील सार्वजनिक ठिकाणी स्वच्छता राखणे आणि नागरिकांमध्ये सहकार्याची भावना वाढवणे हा या श्रमदान उपक्रमाचा मुख्य उद्देश होता. या सामाजिक बांधिलकीच्या उपक्रमात मळेगावातील नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. हा श्रमदान कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विविध स्तरांवरील मान्यवर, पदाधिकारी आणि ग्रामस्थांनी सक्रिय योगदान दिले. कार्यक्रमास उपस्थित मान्यवर आणि सहभागी. या श्रमदान शिबिराला उपस्थित राहून सामाजिक बांधिलकीचे दर्शन घडवलेल्या मान्यवर ग्रामपंचायत पदाधिकारी, गावाचे सरपंच, उपसरपंच आणि ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, ग्रामपंचायतीचे प्रथम नागरिक, प्रशासकीय आणि सामाजिक क्षेत्रातील प्रतिनिधी, गावचे पोलीस पाटील, पंचायत समितीचे विस्तार अधिकारी, मनरेगा योजनेचे रोजगार सेवक, उमेद अभियानाच्या प्रेरिका, गट सदस्य, महिला, आरोग्य क्षेत्रातील कर्मचारी, जी.प.
तसेच शिक्षण
प्राथमिक शाळेतील शिक्षक, शिक्षिका, प्राथमिक आरोग्य केंद्र सेविका, अंगणवाडी सेविका, आशा कार्यकर्ती, तसेच छत्रपती शिवाजी महाराज तरुण मंडळाचे पदाधिकारी, उपरोक्त सर्व मान्यवर, पदाधिकारी आणि सर्व ग्रामस्थांनी मोठ्या उत्साहाने श्रमदान करून मिशन मुख्यमंत्री सबल पंचायत राज अभियान यशस्वी करण्यासाठी महत्त्वपूर्ण पाऊल उचलले. गावातील नागरिकांनी दाखवलेला हा सहभाग निश्चितच कौतुकास्पद असून सामाजिक कार्याप्रती त्यांची तळमळ यातून दिसून येते.